पंतप्रधान आज राज्याच्या दौऱ्यावर येत असून आज संध्याकाळी यवतमाळ इथल्या जाहीर कार्यक्रमात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 16व्या हप्त्याची 21 हजार कोटी रुपयांहून अधिक रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. पंतप्रधान नमो शेतकरी महासन्मान निधीचा सुमारे ३,८०० कोटी रुपयांचा दुसरा आणि तिसरा हप्ता देखील वितरित करतील, ज्याचा लाभ राज्यातल्या सुमारे ८८ लाख पात्र शेतकऱ्यांना मिळेल. तसंच राज्यातल्या ५.५ लाख महिला बचत गटांना ८२५ कोटी रुपयांचा फिरता निधी पंतप्रधान वितरित करतील आणि राज्यातल्या १ कोटी आयुष्मान कार्ड वितरणाचा शुभारंभ करतील. राज्यात ओबीसी प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजनेचा शुभारंभ त्यांच्या हस्ते होणार आहे. एकूण १० लाख घरं बांधण्याची या योजनेची संकल्पना आहे. पंतप्रधान या योजनेच्या २.५ लाख लाभार्थ्यांना ३७५ कोटी रुपयांचा पहिला हप्ता हस्तांतरित करतील. पंतप्रधान मराठवाडा आणि विदर्भ परिसराला लाभ देणाऱ्या अनेक सिंचन प्रकल्पांचं देखील लोकार्पण करतील. हे प्रकल्प प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत २,७५० कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च करून पूर्ण करण्यात आले आहेत. तसंच राज्यातल्या १,३०० कोटींहून अधिक खर्चाच्या अनेक रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन देखील पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. यामध्ये वर्धा कळंब ब्रॉडगेज रेल्वे मार्ग आणि नवीन आष्टी अंमळनेर ब्रॉडगेज रेल्वे मार्ग या प्रकल्पांचा समावेश आहे. पंतप्रधान महाराष्ट्रातल्या रस्ते क्षेत्राला बळकटी देणाऱ्या अनेक प्रकल्पांचं लोकार्पण करतील. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग ९३०च्या वरोरा वणी विभागाचं चौपदरीकरण आणि साकोली भंडारा आणि सालई खुर्द तिरोडा यांना जोडणाऱ्या महत्त्वाच्या रस्त्यांच्या श्रेणी सुधारणा प्रकल्पांचा समावेश आहे.